व्हिडिओ व्हायरल झाला, बातम्या झाल्या, कर्जफेडीसाठी मदतीचे हात पुढे आले, नेते आमदार भेटीगाठी घेऊ लागले, अगदी बॉलिवूड सुद्धा मदतीसाठी पुढे सरसावलं. पण खरी परिस्थिती काय आहे त्या शेतकऱ्याची, महाराष्ट्रातली शेती आणि शेतकऱ्यांचीही जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. पंचाहत्तर वर्षांचे अंबादास पवार आणि जवळपास त्याच वर्षाच्या मुक्ताबाई त्यांची पत्नी. निवांत बसून चार घास खायच्या वयात हे चार घास त्यांना स्वतःला कमवावे लागत होते, तेही कित्येक पट अधिक राबून. त्यांची चूक काय तर त्यांच्याकडं शेती होती आणि ते शेतकरी आहेत. याच शेतीत त्यांनी कोळपणीचा जू हा खांद्यावर घेऊन स्वतःलाच जुंपलं. त्यांची गावाजवळ ही काही शेती आहे. त्यांच्या कुटुंबात पत्नी, सून आणि दोन नातू आहेत. मुलगा रत्नाकर आहे, पण त्याचं I T आयचं प्रशिक्षण पूर्ण झालंय आणि तो तुटपुंज्या पगारावर पुण्यात खाजगी कंपनीत नोकरीला आहे आणि त्यामुळं संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह हा शेतीवर चालतो. पण तो एक दिवस, तो एक व्हिडिओ त्यांचं आयुष्य बदलवणारा ठरला. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी अंबादास पवार यांच्यासोबत संवाद साधला, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. कर्जाची परतफेड आम्ही करू, त्याची चिंता करू नका, हंगामासाठी आवश्यक ती मदत सुद्धा केली जाईल आणि तसंच मुलाला नोकरीच देण्यासाठी सुद्धा आम्ही कटिबद्ध आहोत असा विश्वास अंबादास पवार यांना दिला. प्रभारी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांनीही पवार यांची भेट घेतली. त्यांच्या अडचणी जाणून घेत कृषी विभागाच्या वतीनं आवश्यक ती सगळी मदत दिली जाईल असं सांगितलं. बुलढाणा इथले शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी एक बैलजोडी, पन्नास हजार रुपये रोख, वर्षभर पुरेल इतका किराणा, धान्य आणि शेतकरी दाम्पत्याला आहेर केला. तसंच नाशिक जिल्हा परिषदेचे माजी सभापती रवींद्र देवरे यांनी सुद्धा त्यांची भेट घेऊन पन्नास हजार रुपयांची रोख मदत केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते सुद्धा मदतीसाठी पोहोचले होते. इतकंच नाही तर व्हिडिओ शेअर करत आप नंबर भेजिए हम बैल भेजते हैं असं ट्विट सोनू सूदनं केलं. सध्या अधिवेशन सुरू आहे, शेती प्रश्न चर्चेत आहे, त्यात हा व्हिडिओ कसा मागं पडेल? अधिवेशनात सुद्धा हा व्हिडिओ चर्चेचा विषय ठरला. दरम्यान भाजप नेते गणेश हाके यांनी तर स्वतः त्या शेतकऱ्याला भेट देत त्यांच्याच शेतात कोळपणी देखील केली. या शेतकऱ्याच्या बांधावर जात भाजपा स्थानिक पदाधिकारी नेते गणेश हाके यांनी तोच औत स्वतः खांद्यावर घेत उडतानाचा व्हिडिओ काढला. भाजपचे गणेश हाके यांचा हा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झालाय आणि यावरूनच गणेश हाके आणि भाजपचे शेतकरी प्रेम हे त्यातून शेतकऱ्यांची चेष्टा करत असल्याची टीका होऊ लागली.
अत्यंत शेतकऱ्याची दुर्दैवी अवस्था आहे आणि हे करत असताना दुर्दैवानं शेतकऱ्यांच्या या अवस्थेकडं आमच्या इथं खरं म्हणजे महाराष्ट्राचे सहकार मंत्री आहेत आणि त्यांच्या मतदारसंघातल्या या शेतकऱ्याची अवस्था म्हणजे हे एक प्रातिनिधिक स्वरूपाचं आहे. महाराष्ट्रातल्या अशा लाखो शेतकऱ्यांची ही अवस्था आहे आणि ही अवस्था खऱ्या अर्थानं आज इथं प्रत्यक्ष पाहिली. मी स्वतः त्यांचा तो ज्या जुवानं ते आपले कोळपं ओढतात ते कोळपं माझ्या खांद्यावर घेतलं आणि मी त्यांच्या वेदनेचा हुंकार आजमावण्याचा प्रयत्न केला. माझ्यासारख्या धडधाकट माणसाला सुद्धा ते ओढत नव्हतं, इतकं म्हणजे त्याला ताकद देऊन ओढावं लागतं. अंबादास पवार यांचं वय पंच्याहत्तर वर्षाचं आहे आणि पंच्याहत्तर वर्षाचा हा शेतकरी स्वतःच्या आपल्या खांद्यावरती जू घेऊन तो आपली शेती.
वेदना जाणून घेण्यासाठी मी आऊत ओढला म्हणणाऱ्या गणेश हाकेंवर स्टंटबाजी म्हणत टीका होतानाच काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी त्यांना चांगलंच सुनावलं.
त्या हाकेला सांगा, कोण हाके तो गणेश, की तू तिथे जाऊन जर ते स्टंटबाजी दिसत असेल तर यापूर्वीच्या तुम्ही केलेल्या निवडणुकीमधल्या स्टंटबाजीच होत्या. शेतकऱ्याला कर्जमुक्त करू, दीडपट हमी भाव देऊ, हा हमी भावानेच खरेदी करू, तर हे काय स्टंटबाजी होती काय? ही फसवणूक नव्हती काय लोकांची, शेतकऱ्यांची? महाराष्ट्रात सर्वाधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. बघा, सोळा ते पंचवीसच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात आठ हजार सातशे ऐंशी शेतकऱ्यांचे ऑफिशियल आकडा. या तुलनेत महाराष्ट्राच्या कुठलाच राज्य नाही एवढा मोठ्या आत्महत्या करणारा. मागच्या तीन महिन्यामध्ये सातशे सत्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हे काय यांच्या डोळ्यावर कुठली पट्टी लावलेली आहे? आणि शेतकऱ्यांना कुठली मदत होत नाही आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही, शेतकऱ्यांना हमीभाव दिला जात नाही. एक रुपयामध्ये पीक कर्ज देतो म्हणून सांगितलं, कुठे गेलं ते? आता यावेळेस सगळ्यांच्याकडून पीक विम्याचे पैसे कापून घेतले. एकूण मागच्या दहा वर्षामध्ये पीक विमा कंपन्यांनी प्रचंड पैसा कमवला. यावर्षी सुद्धा तीन हजार सातशे कोटी रुपये सरकारने त्या विमा कंपनीच्या घशात घातलेत मुनाफा म्हणून. यांना एक बिमारी लागली आहे या सत्ताधाऱ्यांना, भिकारी म्हणणं, यांना त्यांचं बाप काढणं, त्यांची आई बहीण काढणं, वाटेल त्या पद्धतीने त्यांना बोलणं. मला वाटतं की एक वेळाचा इस्पितळ नवीन तयार करावा लागेल, जो शेतकऱ्यांच्या संदर्भात अवमानना करतो त्याला पागल ठरवून वेळाच्या इस्पितळ आपल्या हॉस्पिटलमध्ये त्याला भरती करायसाठी एक नवीन हॉस्पिटल सुरू करा, अशी आम्ही मागणी आता सरकारकडे करणार आहोत.
हे सगळं घडत असतानाच अहमदपूर तालुक्यातीलच धानोरा इथले आणखी एक शेतकरी महादेव होणाळे हे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर न्याय मागण्यासाठी खांद्यावर नांगर आणि पाठीवर बॅग घेऊन मुंबई विधानभवनाच्या दिशेने निघाले होते. ही माहिती मिळाल्यावर त्यांच्याशी संपर्क साधून सध्या सुरू असलेल्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात शेतकऱ्यांचे प्रश्न मांडून ते सोडवून घेण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन आमदार अमित देशमुखांनी दिलंय.
त्यामुळं मुंबईकडे.
कर्जमाफी.
बरं, तुमचं काय?
त्यानंतर एम तीन वर्षापासून पैसे नाहीत.
बरं,
हा, भावांतर योजना.
निवेदन दिलंय का?
हा, दिले दिले.
म्हणजे निवेदनाची प्रत माझ्याकडे पाठवून द्या.
हो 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 हो.
आम्ही पण विधिमंडळामध्ये हा मुद्दा अ, लावून धरू.
हो हो हो.
काळजी घ्या प्रकृतीची.
हो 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 हो.
हा हा.
आता विषय महत्वाचा. हे एक जोडपं, एक व्हिडिओ आणि प्रत्येक पक्षाकडून मदतीचा ओघ. त्यांच्यावर कर्ज होतं चाळीस हजार, ते पहिल्याच मदतीनं फिटलं. किंबहुना सरकारनं माफ केलं असतं तरी विषय संपला असता. पण या व्हिडिओनं सगळेजण मदतीसाठी त्यांच्यावर तुटून पडले. पण एक गोष्ट या सत्ताधाऱ्यांना लक्षात का येत नाहीये? महाराष्ट्राची लोकसंख्या आता बारा कोटींपेक्षा जास्त आहे. त्यात पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक शेती करतात शेतकरी आहेत. लाखो शेतकरी हे कर्जबाजारी आहेत. देशभरातल्या शेतकऱ्यांवर बारा लाख एकोणीस हजार पाचशे सोळा कोटी रुपयांचं कर्ज थकीत आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर आठ लाख अडतीस हजार दोनशे एकोणपन्नास कोटींचं कर्ज थकीत आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या अहवालानुसार मागच्या दहा वर्षात तब्बल एक लाख बारा हजार शेतकऱ्यांना आत्महत्येचा मार्ग हा पत्करावा लागलाय. महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रातले शेतकरी हे देशात सगळ्यात जास्त कर्जबाजारी आहेत. उद्धव ठाकरेंनी सुद्धा या विजय मेळाव्यात याबाबत वक्तव्य केलं होतं. इथल्या शेतकऱ्यांवर कमर्शियल बँकेचं सात लाख त्र्याण्णव हजार सातशे एकोणनव्वद कोटी, सहकारी बँकेचं पस्तीस हजार चारशे छप्पन्न कोटी आणि क्षेत्रीय ग्रामीण बँकेचं नऊ हजार चार कोटी असं एकूण आठ लाख अडतीस हजार दोनशे एकोणपन्नास कोटींचं कर्ज डोक्यावर आहे. आरबीआय आणि नाबार्डनं दिलेल्या माहितीवरून सीतारामन यांनी संसदेत ही माहिती दिलेली. दरम्यान शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचा कोणताही प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन नसल्याचंही अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलं होतं. आपल्याकडे तरुण शेतकरी तसे खूप कमी आहेत. सगळ्यांना शहराची ओढ लागली आहे. शहरात वॉचमन, ड्रायव्हर, हमाली केली जाते, पण शेती करणं खरं तर कमीपणाचं मानलं जातं. त्यामुळे बरेच शेतकरी हे वृद्धच आहेत आणि हे सगळे तर व्हिडिओ काढून व्हायरल करू शकणार नाहीत, ते शक्यही नाहीये. शेतकरी राजा असं म्हटलं जातं, पण हा राजाच आता सगळ्यात गरीब आहे आणि त्रासलेला आहे. आणि त्यामुळंच सरकार आणि विरोधकांनी फक्त चर्चा न करता किंवा व्हायरल व्हिडिओमागे न पडता अगदी तळागाळांपर्यंत मदत कशी पोहोचेल, कशी पोहोचवली जाऊ शकते यावर विचार करणं आवश्यक आहे. या परिस्थितीवर तुमचं काय मत आहे? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.